Nashik मतदारसंघ, आता हा मतदारसंघ जो आहे तो कित्येक दिवसांपासून तिढा बनलेला आहे महायुतीसाठी, कारण इथून शिंदे सेना ही तयारी करताय, ते इच्छुक आहेत. दुसरीकडे जर पाहिलं छगन Bhujbal इच्छुक होते पण त्यांनी आता माघार घेतली आणि तिसरीकडे जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष हेही इथून पूर्ण ताकद लावत आहेत. आता अशामध्ये इतकं सगळं समीकरण होत असताना मध्येच एक मुद्दा येतो, तो म्हणजे पंकजाताई मुंडे हे स्वतः म्हणतात, भाषण करतेवेळी म्हणतात की आता मी प्रीतमताईला Nashikमधून निवडून आणू शकते. आता हे जे वाक्य आहे ते अर्थातच साहजिक बाहेर आलेलं नाही, सहजासहजी बाहेर आलेलं नाही. त्यामुळे या वाक्यापाठीमागं काय राजकीय रणनीती असणार आहे, या पाठीमागं काही ध्येय धोरणं आखलेले आहेत का, नियोजन झालेलं आहे का, की फक्त ही एक गुगली होती, हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता आपण पंकजाताईचा विचार केला तर त्यांच्या अगोदरचे जे स्टेटमेंट आहे ते जर आपण पाहिले तर ते म्हटले होते की प्रीतमताई यांच्यावर अन्याय करून मी स्वतः तिकीट घेणार नाही आणि मी काही खासदारकी लढवणार नाही. पण आता समीकरणं बदलली, त्यांना तिकीट मिळालं, त्यांनी तिकीट घेतलंही. त्याच्यासोबतच जर आपण पाहिलं धनंजय मुंडेही सोबत आले, पण आता त्यांनी तिकीट काय घेतलं आणि त्यांना तिकीट कोणी दिलं याचा जर थोडासा आपण अभ्यास केला तर कुठेतरी अमित शहा यांचं नाव येतं. आता अमित शहा यांनी डायरेक्ट सांगितलं होतं की पंकजाताईंनी ही जागा लढवावी. तसंच जर आपण पाहिलं तर नाशिकच्या बाबतीतही छगन Bhujbal आंनी ही जागा लढवावी असं अमित शहा बोलले होते. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष असो किंवा एकंदरीतच महायुतीचे जे जे उमेदवार उभे राहणार आहेत ते कुठून कसे आणि कोणते उभे राहावेत या संदर्भात केंद्रीय यंत्रणाच काम करतीये आणि त्यांचाच जास्त हस्तक्षेप आहे असंही बोलले जात आहे. आता आपण जर समीकरण पाहिलं तर अर्थातच ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून पंकजाताई यापासून सक्रिय राजकारणापासून लांब होत्या, त्या अचानक आता मेन स्ट्रीममध्ये आल्या आहे. विशेष म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत आल्या आहेत. आता अर्थातच अमित शहा, विनोद तावडे आणि पंकजाताई हे जे एक सर्कल आहे त्या सर्कलमध्ये निश्चितच पंकजाताई यांची एक जागा आहे, एक अस्तित्व आहे, त्यांच्या शब्दाला मान आहे असंही बोललं जातं. अर्थात आता जर इथून जर शब्द जर गेला अमित शहाकडे किंवा तावडेकडे तर निश्चितच हे सकारात्मक काहीतरी होऊ शकतं असंही बोललं जातं. कारण की विनोद तावडे यांची जास्त दिल्लीत चालते की देवेंद्र फडणवीस यांची दिल्लीत जास्त चालते हा मध्ये एक मुद्दा उपस्थित झाला होता. पण आता सगळं जर पाहिलं तर विनोद तावडे यांची केंद्रात कुठेतरी आता चलती आहे. अशामध्ये जर यांनी शब्द टाकला तर तो शब्द कदाचित पूर्ण होऊ शकतो असंही बोललं जातं. आता दुसरी जर गोष्ट पाहिली तर राज्याच्या राजकारणासाठी हे कसं फायद्याचं असू शकतं, हे यासाठी फायद्याचं असू शकतं म्हणजे Bhujbal हे OBC नेते होते. OBC नेते असल्यामुळे त्यांनी आता त्यांचे समीकरण वेगळी होती, त्यांचा मतदार वेगळा होता, त्यांनी पाठीमागं आपली माघार घेतली. आता माघार घेतल्यानंतर इथलं जे जातीय समीकरण जे होतं ते जातीय समीकरण प्रीतमताई यांचं नाव आल्यानंतर पुन्हा आता बदलायला लागले. कारण जर एकनाथ शिंदेंनी इथला हट्ट नाही सोडला तर निश्चितच OBC समाजाला हा विरोध आहे का असा एक चित्र निर्माण होऊ शकतं आणि एकनाथ शिंदे तसं चित्र निर्माण होऊ देणार नाही याची काळजी घेऊ शकतात. दुसरीकडे जर पाहिलं तर इथून दुसरा एक मुद्दा असा काढला जाऊ शकतो की इथून निवडून कसं लढवणार, ह्या बीडच्या आहेत, नाशिकमध्ये काय संबंध, तर त्यांचं सासर नाशिकचं आहे, हा मुद्दा पुढे करून महायुती निवडणूक लढवू शकते. पण सगळ्या गोष्टीत जर सगळ्या समीकरणात सगळ्यात प्लस पॉईंट जर पाहिला तर इथून आपल्याला एक पॉईंट दिसतो, तो म्हणजे ह्या मतदारसंघात जी काही चढाओढ चालू आहे, जी काही तडाओढ चालू आहे, तिढा कायम आहे, हा तिढा सोडवण्यासाठी एक दुसरा चेहरा जर पर्याय म्हणून दिला तर बाकीच्यांना सगळ्यांना तुम्हा यालाही नको यालाही नको आपण याला देऊया असं एक व्यवहार केल्यासारखं होईल. म्हणजेच काय, कोणत्याही उमेदवाराला सध्याच्या परिस्थितीत नाराज करायचं नाही आणि एकाला देऊन बाकीच्यालाही नाराज करायचं नाही. म्हणजे काय, तर आता 3-4 जण इच्छुक आहेत, या 3-4 जणातून एका जणाला जर तिकीट दिलं तर निश्चितच बाकीचे दोघं तिघं नाराज होणार आहेत. त्यामुळे जर कोणालाच तिकीट न देता नवीन चेहऱ्याला जर संधी दिली तर निश्चित ते प्रचारात सक्रिय सहभाग घेऊ शकतात. अन्यथा 3-4 जणांपैकी एकाला जर तिकीट दिलं तर ते एकमेकांचा किती प्रचार करतील, किती पाठिंबा देतील याबद्दलही संशय व्यक्त केला जातो. आता अर्थातच हे सगळं तार्किक समीकरणं आहेत. आता हे सगळं सत्य होऊ शकतं का, यामध्ये भारतीय जनता पक्ष खरोखर अशी भूमिका घेऊ शकतं का, प्रीतमताईंना संधी देऊ शकतं का, किंवा ही फक्त एक गुगली होती चाचपण्यासाठी, काय होऊ शकतं नाशिकमध्ये आणि संधी मिळू शकते का नाशिकमध्ये? कारण अजित पवार गटासाठी पण ही चांगली गोष्ट राहील, कारण Bhujbal यांनी माघार घेतली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे Bhujbal यांचा पाठिंबा राहणार आहे OBC समाजामध्ये असल्यामुळं. दुसरी गोष्ट पाहिली तर तिकडे धनंजय मुंडे यांचाही सपोर्ट असणार आहे. त्यामुळे एकंदरीत तिन्ही पक्षाचा विचार केला तर कोणाचीही हरकत या जागेसाठी नसू शकते असंही बोललं जातं. पण आता आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.